त्यांच्या माध्यमातून हे जे काही दाते आपल्याला लाभलेले आहेत त्यामध्ये इनरव्हील क्लब बॉम्बे आणि त्याचबरोबर कॅनरा रोबेको नावाची जी फायनान्शियल संस्था आहे त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं नामनिर्देश या ठिकाणी मला करणं अगत्याचं वाटतं. इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा शम्स मॅडम, त्याचबरोबर काथावाला मॅडम, त्याचबरोबर कॅनरा रोबेको संस्थेचे प्रतिनिधी तेजस सर आणि पुरोहित मॅडम, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे ट्रस्टी माननीय सुनीलभाई पोंदा सर, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक वरठा सर, प्रधान सर आणि त्याचबरोबर दवडा सर. मी या ठिकाणी यायच्या अगोदर आपल्या सर्व या दात्यांना घेऊन एक आपल्या बाजूला असलेली शाळा आहे धामणगाव, त्या ठिकाणी गेलो होतो. तिथे पण तुमच्यासारखंच सर्व दात्यांचं दातृत्व भावनेनं सायकली देणाऱ्या या व्यक्तींचं अगदी खूप थाटामाटात स्वागत झालं. पण इथे आल्यानंतर मात्र आम्ही खरोखर भारावून गेलो. जसं त्या शाळेमध्ये तिथल्या मुलींना सायकल देण्यासाठी जे माध्यम होतं त्या आडे मॅडम, आणि या ठिकाणी तुमच्या शाळेमध्ये सायकली देण्यासाठी जी सर्वात महत्त्वाची भूमिका तुमचे सर्व शिक्षक पार पाडतातच, पण माझे मित्र चिंतामण मोहनकर सर यांच्या एका शब्दाखातर मी आमच्या या दात्यांना या शाळेचं नाव सुचवलं आणि कोणत्याही प्रकारचं आमच्या दात्यांनी पण दातृत्व भावनेतून, दानशूरपणाच्या भावनेतून.